मिरजेत प्लास्टिक भंगार कारखान्याला आग लागून 15 ते 20 लाखांचे भंगार जळून खाक झाले. अग्निशमन पथक घटनास्थळी दाखल झाले आहे. आग आटोक्यात आणण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. मिरज MIDC येथील बेथे सदा शाळेच्या समोर प्लास्टिक भंगार कारखान्याला आग लागल्याची घटना घडली आहे. अमन प्लास्टिक असे कारखान्याचे नाव असून तोहिद मुजावर 12 इमाम दर्गाजवळ मिरज यांच्या मालकीचा हा प्लास्टिक भंगार कारखाना आहे. आज दुपारी अचानक या कारखान्यातून धुराचे काळे लोट बाहेर पडू लागले. बघता बघता प्लास्टिक भंगाराला आग लागल्याने आगीने रौद्र रूप धारण केले. याची माहिती मिळताच मिरज अग्निशमन दलाच्या 4 गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या होत्या. आग आटोक्यात आणण्यासाठी अग्निशमन दलाचे जवान शर्थीचे प्रयत्न करत असून सुमारे 2 ते 3 किलोमीटरवरून आगीचे आणि धुराचे लोट पाहून बघ्यांची मोठी गर्दी जमली होती. या कारखान्यात सुमारे 15 ते 20 लाख रुपया किमतीचे प्लास्टिक भंगार साहित्य जळून खाक झाले आहे. घटनास्थळी बघ्यांची गर्दी पांगवण्यासाठी पोलिसांना दमछाक करावी लागली.
आज दुपारी मिरज MIDCमध्ये आग लागल्याची वर्दी अग्निशमन दलाला प्राप्त झाली. त्यानुसार तात्काळ मिरज फायर स्टेशनकडील 2, SANGLI मध्ये 3 आणि कुपवाड MIDCकडील 1 अशा एकूण 6 गाड्यांनी आग आटोक्यात आणण्याचं काम सुरू आहे. आगीमध्ये प्लास्टिक मटेरियल जास्त असल्यामुळे आग विझवण्यास अडथळा येत आहे. तरी पण अग्निशमन दलाने पाण्याचा मारा करून संपूर्ण आग आटोक्यात आणलेली आहे. आता कुलिंग ऑपरेशन चालू आहे. सदरच्या दुर्घटनेच्या ठिकाणी कोणतीही जीवितहानी झालेली नाही आणि कोणीही जखमी नाही. आता आग पूर्णपणे आटोक्यात आलेली असून कुलिंगचे काम सुरू आहे. ते जास्त करून भंगारचं साहित्य, प्लास्टिक मटेरियल, कागद वगैरे असं जाळलेलं आहे.
Bureau report, SBN Marathi, Miraj.